नमस्कार मित्रांनो, career katta या चॅनलवरती आपल्या सर्वांचं परत एकदा सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, हे जर काम केलं नाही तर तुम्हाला शेतकरी योजना ज्या काही मिळत आहेत शेतकऱ्यांना त्या सर्व योजना बंद होतील असा navin gr आता आलेला आहे. तो GR काय आहे तेच आपण संपूर्ण बघणार आहोत आणि त्यासाठी काय काय करावं लागणार आहे ते सर्व बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा आणि शेतकरी असाल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, कारण त्यांना ज्या काही योजना मिळणार आहेत त्या योजना हे जर काम नाही केलं तर त्या योजना थांबणार आहेत. तर बघूया शासनाचा काय GR आहे. कृषी विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या योजनांचा लाभाकरिता शेतकरी ओळख क्रमांक फार्मर I D अनिवार्य करण्याबाबत maharashtra शासनाचा हा GR अकरा एप्रिलचा आहे. महत्त्वाच्या त्या काही ज्या काही गोष्टी आहेत आपण त्या पहिल्यांदा जी आरमधल्या वाचू आणि ही GR मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतो, तिथून तुम्ही डाउनलोडसुद्धा करू शकता. व कृषी विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या योजनेचा योजनांच्या लाभाकरिता शेतकरी ओळखपत्र क्रमांक फार्मर I D दिनांक पंधरा चार दोन हजारपासून अनिवार्य करण्यात येत आहे. पंधरा चार दोन हजारपासून अनिवार्यच करण्यात येणार आहे असं त्यांनी सांगितलं आहे. आणि कृषी विभागांकर कृषी विभागामार्फत शेतकऱ्यांसाठी राबवण्यात येणाऱ्या सर्व योजनेसाठी शेतकरी ओळखपत्र क्रमांक म्हणजेच farmer I D अनिवार्य करण्यात आल्यातल्या त्याबाबत सर्व संबंधित पोर्टल, संकेतस्थळे, ऑनलाईन प्रणाली इत्यादीमध्ये सर्व संबंधित यंत्रणांशी समन्वय साधून आवश्यक त्या तांत्रिक सुधारणा करण्याची कारवाई कारवाई आयुक्त कृषी यांनी करावी असे सुद्धा आदेश आहेत. म्हणजे ज्यामध्ये काय सुधारणा करणार असेल तर त्यासुद्धा करायच्या आहेत असं सांगितलं आहे. तीन नंबरचं बघूया ऑप्शन बघा, शेतकरी ओळखपत्र क्रमांक त्यांच्याशी संलग्नित डेटा म्हणजेच जमीन आणि त्यावर घेतलेली पिके ह्या कृषी विभागामार्फत वापरत असलेल्या विविध ऑनलाईन प्रणालीशी त्याद्वारे ह्या प्रणालीशी जोडण्यासाठी आवश्यक कारवाई आयुक्त जमाबंदी तथा संचालक भू अभिलेख maharashtra राज्य पुणे व आयुक्त कृषी यांनी समन्वयाने करावी असं सांगितलं आहे. चार नंबरचा ऑप्शन बघा, ज्या शेतकऱ्यांनी अद्याप शेतकरी ओळखपत्र क्रमांक फार्मर I डीसाठी नोंदणी केलेली नाही त्या शेतकऱ्यांनी तातडीने सदर पोर्टलवर नोंदणी करण्यासाठी प्रवृत्त करावे. यासाठी ग्राम कृषी विकास समिती सी एस सी आणि क्षेत्रीय यंत्रणेची मदत घ्यावी असं सुद्धा त्यांनी सांगितलं आहे. आता पाचवा बघा महत्त्वाचा मुद्दा आहे शेतकऱ्यांसाठी. बघा, शेतकऱ्यांसाठी राबवण्यात येणाऱ्या योजनांचा लाभ घेण्यासाठी शेतकरी ओळख क्रमांक आवश्यक असल्याबाबत आयुक्त कृषी यांच्याद्वारे प्रसार प्रचार प्रसिद्धीवर जनजागृती करण्यात यावी असं त्यांनी इथं या जी आरमध्ये स्पष्टपणे सांगितलं. तर मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी भविष्यात येणाऱ्या योजनाही ज्या काही असतील किंवा आता ज्या काही शेतकऱ्यांसाठी योजना आहेत ज्याचा लाभ तुम्ही घेत आहात त्या लाभ घेण्यासाठी सुद्धा तुम्हाला ओळखपत्र हे फार्मर I D काढणं हे आवश्यक आहे. आता त्यामध्ये इथं नावं त्यांनी दिलेली नाहीत की बाबा शेतकऱ्यांसाठी कोणकोणत्या योजना आता सध्या आहेत किंवा त्यांची स्पेसिफिक अशी नावं त्यांनी तिथे दिलेली नाहीत, तरीही शेतकऱ्यांसाठी भरपूर योजना आहेत. महाडीबीटी योजना असतील किंवा एखादं pm kisan सुद्धा असू शकेल किंवा नमो नमो सम महासन्मान योजना हे सुद्धा त्यामध्ये जर असतील तर तर जर तुम्ही farmer I D नाही काढलं तर ते सुद्धा बंद पडण्याची शक्यता सा वर्तवण्यात येते खरं तर हे GR पाहिल्यानंतर. पण त्यांनी स्पष्टपणे तिथं योजना कोणत्या आहेत ते सांगितलं नसलं तरीसुद्धा हे जे फार्मर I D आहे हे फ्री आहे आणि तुम्ही योजनाचा लाभ घेत असला आणि लाभ घेत नसला आणि जरी भविष्यात तुम्ही लाभ घेणार असला तरी सर्वांसाठीच हे आता अनिवार्य करण्यात आलेलं आहे असं या जी आरमध्ये सांगितलं. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी लवकरात लवकर farmer I D card हे लवकरात लवकर अप्लाय करायचं आणि काढून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ही माहिती जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअरसुद्धा करा. तर परत भेटू असाच एक माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.